शिक्षण हक्क कायद्याची पायमल्ली करणारा 15 मार्च 2024 संच मान्यता रद्द करण्यात यावा, सोबतच इतर मागण्या घेऊन प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने बुधवारी दुपारी शासन आदेशाची अंतिम यात्रा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीने अनेक मागण्या घेऊन वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. गेल्या 3 दिवसापासून साखळी आंदोलन करण्यात आले, मात्र शासनाने कोणतीही दखल न घेतल्याने अखेर बुधवारी आक्रमक आंदोलन करण्याचा पावित्र्य घेण्यात आला. शासन धोरणानुसार आंतरजिल्हा बदली प्रक्रिया प्रतीक्षा यादी जाहीर करून राबवण्यात यावी. पाचही जिल्ह्याची मराठी व उर्दू माध्यमांची बिंदू नामावली त्वरित तपासण्यात यावी. आदिवासी भागात कार्यरत शिक्षक व कर्मचाऱ्यांना 1500 रुपये प्रोत्साहन भत्ता व घरभाडे लागू करण्यात यावा, या मागण्यांसह इतर अनेक मागण्या घेऊन आंदोलन करण्यात आले. प्रहार शिक्षक संघटनेचे महेश ठाकरे, कुलदीप डंभारे, शरद काळे यांच्या नेतृत्वात शिक्षकांनी आंदोलन केले. यावेळी गाडगेनगर पोलीस निरीक्षक व इतर पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन आंदोलनाचे साहित्य जप्त केले. आंदोलन करणाऱ्या शिक्षकांना पोलिसांनी वाहनात बसून गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले आहे.
प्रहार महेश ठाकरे, राज्याध्यक्ष, प्रहार शिक्षक संघटना.
काय नाव आपलं?
या ठिकाणी आम्ही प्रहार शिक्षक संघटनेच्या वतीनं सतत 3 दिवसापासून आंदोलन करतो आहोत. आमरण उपोषण आणि साखळी उपोषण दोन्ही प्रकारचं या ठिकाणी आंदोलन आमचं या ठिकाणी 3 दिवसापासून सुरू आहे. परंतु अद्यापही प्रशासनानं कुठलीच दखल आमची या आंदोलनाची घेतली नाही. तर आमची प्रमुख मागणी या ठिकाणी होती की 15 मार्च 2024चा शासन निर्णय जो संच मान्यतेचा आहे तो रद्द करण्यात यावा, कारण त्यामुळे ग्रामीण शिक्षण व्यवस्था हे कुठेतरी उद्ध्वस्त होणार आहे, ते मोडकळीस येणार आहे. आणि ग्रामीण शिक्षण व्यवस्था जर वाचवायची असेल तर निश्चितच मला वाटतं की त्याचा निषेध करणं योग्यच आहे. आणि आम्ही आधीपासून तो GR जो जेव्हापासून तो निर्गमित झाला तेव्हापासून आम्ही त्याचा निषेधच करतो आहे. आणि या शासन आदेशासह आमच्या काही 25 प्रमुख मागण्या आहेत की या ठिकाणी आम्ही त्या घेऊन बसलो आहे. आणि जोपर्यंत त्या आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही किंवा लेखी आश्वासन ठोस आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आमच्या आंदोलनाची भूमिका ही कायम राहील.
आज आंदोलन काय केलं आपण आता?
आज आंदोलन आम्ही शासन आदेशाची ती प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली आणि त्याचा निषेध व्यक्त केला, कारण हा GR रद्द होणं ही ग्रामीण शिक्षण व्यवस्था वाचवण्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. म्हणून त्याची एक प्रतिकात्मक अंत्ययात्रा आम्ही काढून कुठल्याच प्रकारे GRची होडी न करता त्याचा निषेध आम्ही व्यक्त केला.